लाडक्या बहिणींना माझा नमस्कार. मी राकेश चन्ने तुमचं सर्वांचं स्वागत करतोय Marathi TECHमध्ये. तर लाडक्या बहिणींसाठी एक खुशखबर आहे, ते म्हणजेच तुमचा ऑक्टोबरचा जो हप्ता आहे तो तुमच्या बँक अकाउंटमध्ये येऊन जाणार. तर चला आपण GR काय म्हणतो ते बघून घेऊया. आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यावं, बेल आयकॉन ऑलवर सेट करून घ्या, म्हणजे जेणेकरून तुम्हाला नवनवीन माहिती लवकरात लवकर मिळत जाईल. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया टाइम न घेता. बघू शकता हा GR आलेला आहे. हा GR मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सन 2025-26 आर्थिक वर्षाचे निधी वितरण करण्याबाबत GR आलेला आहे. हा GR 29 October 2025 रोजी आलेला आहे. हा शासनाचा निर्णय काय म्हणतो ते बघून घेऊ चला. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा हा GR आहे, तुम्ही बघू शकता. इथे मी टिक मार्क केले. त्यानंतर तुम्हाला मी एक सांगू इच्छितो, तुमची जर eKYC झाले नसेल तरी पण तुम्हाला ऑक्टोबर महिन्याचा लाभ हा मिळून जाणार. तर तुम्ही इथे बघू शकता, शासनाने ऑक्टोबर महिन्याचा जो लाभ आहे तो तुम्हाला मिळणार यासाठी GR काढलेला आहे. यामध्ये आपण बघून घेऊया किती निधी मान्यता प्रदान केली आहे. तुम्ही बघू शकता इथं 410 कोटी 30 लाख रुपये तुमच्या प्रशासनाने निधी मंजूर केलेला आहे. तर तुम्ही इथे बघू शकता शासनाने या महिन्याच्या GRला मान्यता दिलेली आहे. तुम्ही इथं बघू शकता मी टिक करतोय, त्यामध्ये तुम्हाला शासनाने मान्यता दिली आहे. इथे तुम्ही बघू शकता, इथे तुम्ही बघू शकता मान्यता प्रदान करण्यात येत आहे असं लिहून आहे. हा तुमचा ऑक्टोबरचा महिना हा नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये जमा होऊन जाणार. आणि तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन ऑलवर सेट करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.